नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे फक्त पाच प्रश्न या सिरीजमध्ये. तर माझ्यासोबत आहेत काकू, तुमचं आधी नाव सांगा.
नमस्कार.
नमस्कार.
मी सौ माधवी प्रमोद पोळ.
हां.
मी प्रभाग 4 मधून शिवसेना या पक्षाकडून नगरसेवक या पदासाठी निवडणूक लढवत आहे.
हो, तर काकू, तुमच्यासमोर प्रश्न पाहिला की तुमची ओळख काय?
माझी ओळख, मी एक उच्च शिक्षित महिला आहे.
शिक्षण किती झाले तुमचं?
माझं MA English आहे.
अरे वा.
आणि माझे पती बँकेत आहे, कॉस्मॉस बँकेत पासिंग ऑफिसर म्हणून.
हां हां
आणि माझी दोन्ही मुलं, माझा मोठा मुलगा तो इंजिनिअरिंग झालेलं आहे त्याचं आणि धाकटा 12वी सायन्समध्ये आहे.
तर या व्यतिरिक्त तुमची समाजामध्ये कशी ओळख आहे?
समाजात माझी ओळख एक माझ्या पतीमुळेच आहे. कारण त्यांचं भरपूर बँकेत असल्यामुळे त्यांचं भरपूर लोकांशी बॉन्डिंग ओळख आहे आणि माझ्या मुलांचं पण भरपूर ओळख आहे त्याच्यामुळे.
ओळख आहे. हां हां तर आता दुसरा प्रश्न बरं का. तर तुम्ही नगरसेवक पदासाठी का उभं राहिले बरं?
कारण मी या क्षेत्रात कधीच नव्हती. मी एक सर्वसाधारण महिला आहे. पण आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वसाधारण महिलेसाठी, नगरसेवकासाठी महिला, OBC महिला रिक्त जागा होती.
हा हा हा
त्यासाठी मला प्रोत्साहन केलं माननीय श्री आपले जयवंतरावजी जगताप यांनी मला संधी दिली. त्यांच्या प्रोत्साहनामुळे मी नगरसेवक या पदासाठी
हा
तयार झाले.
अच्छा, बरं. तर या या अजून एक म्हणजे आता तिसरा प्रश्न की तुम्ही लोकांच्या अडचणी कशा सोडवणार?
लोकांच्या अडचणी म्हणजे आपल्या, म्हणजे मी जिथे राहते त्या भागामध्ये मुस्लिम एरिया जास्त आहे आणि ते म्हणजे कसे रस्त्यावर गरीब, त्यांच्याकडे टॉयलेट नाही आहेत.
हा हा
ती त्यांना टॉयलेट बांधून देण्याचा प्रयत्न करेन. आता जे नवीन निघालेत आपले ते
काय?
ॲडव्हान्स टॉयलेट ते E toilet.
हा, ई टॉयलेट. अरे वा. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही की ई टॉयलेट एक कन्सेप्ट यांनी तयार केलेले आहे. ते पण आता ह्याचं म्हणजे उत्तम उदाहरण म्हणजे शिक्षकांचं, म्हणजे शिक्षित लोकांचं डोकं कुठपर्यंत चालू शकतंय. हा, अजून?
आणि जे रस्ता अरुंद आहे तो रुंदीकरणाचा प्रयत्न करणार. रस्त्यावरती लाईट जिथं नाही आहे तिथं लाईट लावण्याचा प्रयत्न करणार.
अरे वा.
हां. आणि महिला सुरक्षासाठी प्रयत्न करणार.
पण हे लोकांच्या अडचणी आता हे तुम्ही करणार आहेत, पण लोकांच्या अडचणी कसे सोडवणार?
त्यांच्या अडचणी काय काय असतात? आता तुम्ही तर सर्वसाधारण आहे, बरोबर?
हां.
मग ते काय काय अडचणी तुम्हाला पण माहिती आहेत?
म्हणजे मी पण एक सर्वसाधारण स्त्री आणि ज्या सर्वसाधारण महिलेच्या ज्या समस्या आहेत त्या मी समजू शकते ना, की जसं त्यांचा आर्थिक प्रॉब्लेम असतो, व्यावसायिक प्रॉब्लेम असतो, काही निरीक्षर महिला आहेत, त्यांना साक्षर करण्याचा प्रयत्न करणार.
हम्म, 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 हम्म.
मग त्यांचा आर्थिक जे काही प्रश्न आहेत ते सोडवत त्यांना बेरोजगार, त्यांना रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न करणार.
बरोबर.
हां, आणि ज्या कधीच घराच्या बाहेर पडलेल्या नाहीत त्यांना थोडंसं समाजात प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करणार.
हम्म, हम्म. वा वा वा. तर अजून एक प्रश्न बरं का, त्या संदर्भातच आहे चौथा प्रश्न, की तुम्ही प्रभागात मध्ये काय काय करणार?
हं, हं,
अजून ही तर कॉमन झालं, अजून काय काय करणार?
हं. अजून म्हणजे आमच्या प्रभागामध्ये जास्त म्हणजे बाग आहे, पण ते कधी अजून बेदुरुस्तच आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
हां, मग ते दुरुस्तीचा प्रयत्न करणार. तिथं एक छोटंसं गणपतीचं मंदिर बांधायचा प्रयत्न करणार, जेणेकरून संध्याकाळी महिला आपल्या लहान मुलांना खेळण्यासाठी आणू शकतील, थोड्या वेळ गप्पा मारू शकतील, जे आपले ज्येष्ठ मंडळी आहेत ते थोड्या वेळ बसू शकतील, यासाठी प्रयत्न करणार.
हां, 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 हं, हां. तर पाचवा प्रश्न बरं का, आता तुमचा हे तर सोपे होते प्रश्न, पण पाचवा प्रश्न अतिशय गंभीर आहे.
हं, हं, हं.
तर पाचवा प्रश्न असा आहे की लोकांनी तुम्हालाच का मत द्यावं?
लोकांनी मलाच म्हणजे मत का द्यावं?
हम्म,
कारण मी पण एक महिला आहे आणि मी एक उच्च शिक्षितच महिला आहे आणि या माझ्या शिक्षणामुळे ज्या महिलांच्या समस्या दूर होतील माझ्या शिक्षणामुळे, त्या मी पण सोडवण्याचा प्रयत्न करणार.
हम्म, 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 हां, अगदी बरोबर.
हां, म्हणजे त्यांचं कसे आर्थिक प्रॉब्लेम असतील, अजून त्यांना रोजगार नसेल, ते त्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार.
हम्म, हो, हां, हम्म, हम्म.
हां, आणि
आता तुमची मुलं शिकतात, मग असे दुसऱ्यांचे पण मुलं शिकतात, त्यांच्यासाठी?
हां, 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 मग त्यांना त्यांच्यासाठी शिक्षणाची सोय करणार मुलांसाठी.
हम्म,
म्हणजे ज्या महिला अशिक्षित आहेत त्यांना शिक्षित करून त्यांना शिक्षणाचा महत्त्व सांगून, म्हणजे जेणेकरून त्यांची मुलं शिकतील, पुढे येतील, त्यासाठी प्रयत्न करा.
हम्म, हम्म, हम्म. हां, हां,
आणि त्यासाठी मी सर्वांनी माझ्यासाठी प्रयत्न करावा, सर्वांनी मला मतं देऊन मला विजयी करावे.
हम्म,
त्या संधीचं मी सोनं करून दाखवीन.
हां,
पुढील 5 वर्षे मी त्यांच्यासाठीच झटणार आहे.
हां, हां,
आणि ज्यांनी मला ह्या नगरसेवक पदासाठी प्रवृत्त केलं ते आपले माननीय जयवंतरावजी जगताप असतील, आबासाहेब जगताप असतील, शंभूराजे जगताप असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझे कार्य पूर्ण करणार.
हां, हम्म, हां.
बस.
तर मित्रांनो, अशा प्रकारे होते आपले 5 प्रश्न. यांनी म्हणावं असं उत्तर चाललं, अपेक्षित उत्तर होतं ते दिलेलं आहे. तर धन्यवाद.
नमस्ते.